आज आपल्या या नवरात्रानिमित्त पोथी सुरू आहे. या निमित्ताने आजचा हा शेवटचा दिवस म्हणजेच नवमीचा दिवस आहे. नवमीला आपण एवढं का बरं मानतो, फार महत्वाचा विषय आहे. कारण नवमीच्या दिवशी गावामध्ये, ज्या गावामध्ये आपण राहतो, ज्या गावामध्ये आपलं वास्तव्य असतं, ज्या गावामध्ये आपण राहतो त्या गावामध्ये हिंसा प्रवर्तन असते, हिंसा होत असते. हिंसा होते म्हणजे काय होते? चला बसा, चला लवकर, मनावर उभी नको राहू. तर हिंसा होते म्हणजे काय होते? हिंसा होते म्हणजे त्या गावामध्ये देवी बसत असते ना, तर देवी बसते, त्या देवीजवळ आजच्या दिवशी बळी दिला जातो. नवमीच्या दिवशी देवीच्या तिथे बळी दिला जातो आणि बळी देतात, म्हणून त्या ठिकाणी हिंसा होत असते. आजचा नवमीचा दिवस आहे, नवमीच्या दिवशी हिंसा देत असते, बळी देत असते. आणि जुन्या काळामध्ये रेडे कापायचे, देवीच्या पुढे जुन्या काळामध्ये रेडे कापायचे. आजही बळी देण्याचा प्रकार देवींजवळ चालत असतो. आणि तशा ठिकाणी, हिंसेच्या ठिकाणी आपण राहू नये. हिंसा होते म्हणजे त्या ठिकाणी आपण राहू नये. आणि राहू नये म्हणजे काय, तर गाव सोडून दुसऱ्या गावाला जाणे. पण आपण आता तुम्ही भरपूर लोक इथे आलेले आहात, कशा करिता आलेले आहे? पळणा करिता जात असतो आपण, पळणा करिता जातो म्हणतो आपण. महानुभाव पंथीय भाषेमध्ये त्याला विजन म्हणतात, पळणा करिता जातो म्हणतात. पळणा करिता म्हणजे काय, तर आपले घरून आपण निघणे, दुसऱ्या ठिकाणी जाणे. कोणी शेतामध्ये जातात, कोणी शेतामध्ये जातात, कोणी मठात जातात, मंदिरात जातात, आश्रमामध्ये जातात आणि तिथे जाऊन राहणे, त्या ठिकाणी जाऊन राहणे. संध्याकाळचा तो सूर्यास्त होईपर्यंत, त्याचा नियम कसा आहे, संध्याकाळचा तो सूर्यास्त होईपर्यंत, रात्र होईपर्यंत तिथे थांबणे. आणि संध्याकाळचा सूर्य डुबला, सूर्यास्त झाला की त्याच्यानंतर मग मात्र आपण आपल्या घरी जात असतो. हा पहिलेपासून महानुभाव पंथामध्ये चालत आलेला नियम आहे. आता एक गोष्ट पुन्हा लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपण काय म्हणतो की दहा दिवस आपल्याला आता नवरात्र आहे, बाहेरचं चालत नाही, नवरात्र आहे, बाहेरचं आपल्याला चालत नाही आपण म्हणतो ना. मग नवरात्र आहे, बाहेरचं चालत नाही म्हणजे का बरं चालत नाही, तर त्या नवरात्रामध्ये ती देवी बसत असते आणि नवरात्र सुरू झाले म्हणजे नवरात्र सुरू झाल्यापासून त्या ठिकाणी त्या गावामध्ये तिचा वावर असतो.
दहा दिवस ईश्वराने त्यांना मोकळे दिलेले आहेत, नऊ दिवस, आणि त्या ठिकाणी त्यांचा वावर असल्यामुळे, फिरत असल्यामुळे आपण जर एखादा पदार्थ जर दुकानातून विकत घेतला तर तो पदार्थ जो असतो तो तामस असतो, तिथे तामसत्व असते. आणि मग तो पदार्थ जर आपण घेतला, विकत जर घेतला ना, तर आपण चिडचिड करायला लागतो. दहा दिवसामध्ये जर पदार्थ घेतला आपल्यामध्ये तामसत्व येत असते, चिडचिड करतो आपण. आणि तामसत्व आपल्यामध्ये येऊ नये, आपल्यामध्ये तामसत्व येऊ नये, आपल्यामध्ये सात्विक भाव राहिला पाहिजे. म्हणून आपण काय करत असतो, त्या दहा दिवसामध्ये बाहेरचे पदार्थ घेत नसतो आणि घ्यायला नाही पाहिजे. हे नवरात्र जे असतात हे देवीचे नवरात्र असल्यामुळे फार महत्वाचे असतात आणि फार चांगल्या पद्धतीने पाळायचे असतात. नवव्या दिवशी आठ दिवस पाळला, नवव्या दिवशी हा नववा दिवस महानवमी असते. त्या दिवशी आपण बाहेर, जसं तुम्ही महास्थानावरती आलेले आहेत, पडणाला तुम्ही जाता, परंतु जे कुठे जात नाही ते जे घरी राहतात त्यांनी घरी राहायला नाही पाहिजे. आणि घरी जरी राहत असेल तर त्यांनी स्मरण, पाठ, पारायण, चिंतन, देव देवपूजा, नामस्मरण करायला पाहिजे. जर घरी राहून टीव्ही पाहत बसले, मोबाईल पाहत बसले तर ते काहीही कामाचं नाही. त्याच्यानंतर तुमच्यामध्ये सुद्धा तामस भाव निर्माण होत असतो. म्हणून घरी राहणे हे टाळायचं असतं. जर राहता तर मग देवधर्म पूजापाठ ही आपण रोज करतो, त्याच्या डबल करायला पाहिजे. जेवढी आपण रोज देव देवपूजा करतो, पाठपारायण करतो, त्याच्या डबल घरी जर राहत असाल तर करायला पाहिजे. आणि तुम्ही जेव्हा नोकरीनिमित्त भरपूर लोक नोकरीला जातात तर जमेपर्यंत हा दिवस नवमीचा दिवस टाळायला पाहिजे का नाही, आज नव नवमी आहे, आजच्या दिवशी मी नोकरीला जाणार नाही. पण रोज आपण जातो ना, एक दिवस न गेल्याने काय होणार आहे, परंतु तो दिवस टाळायला पाहिजे. आणि नाही टळू शकला, नाही बा आज फार जसं दहावीच्या मुलाचा पेपरच आहे, दहावीच्या मुलाचा पेपरच आहे, किंवा शि-, जे शिक्षक लोक आहेत त्यांना एखाद्या ठिकाणी ड्युटी लागलेली आहे, तर डॉक्टर माणूस आहे, त्याला ऑपरेशन वगैरे काही महत्वाची कामं असतात, आणि अशा वेळेला जाय बलवत्तर म्हणतो आपण, जावंही लागलं तरीही सकाळी उठून त्यांनी अकरा वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत त्याच्या वेळेपर्यंत त्यांनी भरपूर विधी आचरायचा असतो आणि नंतर जायचं असतं. जाऊच नाही पण जाण्याचाही योग आला तर मग त्यांनी विधी म्हणजे देवधर्म पूजापाठ भरपूर करायचे असते. हा दिवस फार महत्वाचा असतो, जिकडे तिकडे देवीचा वावर असतो, त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त पूजापाठ करतो. तुम्ही इथे आलेले आहात, या ठिकाणी तुम्ही आलेले आहात, स्थानावरती आलेले आहात, तस-, तसंच गावच्याही लोकांनी, तुमच्या बरोबरीच्या लोकांनी इकडे तिकडे जायला पाहिजे. नाही काही तर शेतामध्ये तरी पडणाला जाणे फार महत्वाचे असते.
आज आपला हा प्रवचनाचा बारावा दिवस आहे. एकवीस तारखेपासनं पोथी प्रवचन सुरू आहे. आज बारावा दिवस आहे. सर्वांना आजच्या शुभेच्छा देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर.